अवैध विदेशी दारूसह एकास पोलिसांनी घेतले ताब्यात. दोन शेतकऱ्यांच्या शेतातील गांजा जप्त, एकास अटक. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे एका व्यक्तीने आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आपल्या राहत्या घरी विनापरवाना अवैधरित्या विदेशी दारूची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती निलंगा पोलिसांना मिळाली. लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक राजश्री तेरणी पाटील यांनी एक पथक तयार केले. यामध्ये बनसोडे, शीतल शिंदाळकर, प्रणव काळे या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन मिळालेल्या गोपनीय माहितीच्या घटनास्थळी धाड मारून विविध विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या जप्त केल्या. यामध्ये एकूण तेरा हजार आठशे रुपयांच्या मुद्देमालासह आरोपी दत्ता उर्फ दत्तात्रय शिवाजी धुमाळ यास ताब्यात घेऊन निलंगा पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या प्रकरणी पुढील तपास निलंगा पोलीस करत आहेत. दोन शेतकऱ्यांच्या शेतातील गांजा जप्त, एकास अटक. पोलिसांनी केली दीड लाखाचा मुद्देमाल जप्त. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील दगडवाडी रोड येथे दोन शेतकऱ्यांच्या शेतातील दीड लाखाचा गांजा जप्त करून दोघांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील दगडवाडी रोड येथील बंकट जाधव आणि बिभीषण जाधव या दोन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गांजाची झाडे असल्याची गोपनीय माहिती निलंगा पोलिसांना मिळाली. त्यानंतर लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे व निलंगा उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक राजश्री तेरणे पाटील यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राम केंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पल्लेवाड, पोलीस कर्मचारी भोसले, बर्डे, सगर, थोरात, कांबळे, पाटील, मोगरे असे एक पथक तयार करून सदरील घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही शेतकऱ्यांच्या शेतातील गांजा अंदाजे एकूण सोळा किलो गांजा दीड लाखाचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये एका वयोवृद्ध शेतकऱ्यास नोटीस देऊन सोडण्यात आले असून एकास अटक करून निलंगा पोलीस ठाण्यात आणण्यात आले असल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक राजश्री तेरणी पाटील यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.